गणेशोत्सव आणि ईद मिलादुन्नबी या सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता आणि सलोखा राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने पुढाकार घेतला आहे. यासाठी पोलीस मुख्यालयात शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत नेमकं काय ठरलं आणि प्रशासनाने नागरिकांना काय आवाहन केले, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अकोला शहर पोलीस मुख्यालयाचे सभागृह, जिथे पोलीस विभाग आणि शांतता समितीचे सदस्य एकाच व्यासपीठावर एकत्रित आले. निमित्त होतं येणाऱ्या गणेशोत्सव आणि ईद मिलादुन्नबी या दोन मोठ्या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखणे. ही बैठक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक आणि CDPO Satish Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला शहरातील सर्व पोलीस निरीक्षक, विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशासनाने सण शांततेत, आनंदात आणि सौहार्दपूर्ण वातावरणात साजरे व्हावेत यासाठी महत्त्वाच्या सूचना दिल्यात. गणेश विसर्जन मिरवणूक आणि ईद मिलादुन्नबीच्या जुलूस मार्गावर पुरेसा पोलीस बंदोबस्त, वाहतूक व्यवस्था, प्रकाश योजना आणि स्वच्छतेवर विशेष भर देण्यात आला. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सण हे समाजाला एकत्र आणणारे प्रसंग आहेत, त्यामुळे सर्वांनी मिळून शांतता, ऐक्य आणि बंधुत्व जपत हे उत्सव साजरे करावेत. या बैठकीदरम्यान सर्व गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी आणि मुस्लिम समाजातील मान्यवरांनी प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
शांतता समितीच्या या बैठकीमुळे आगामी गणेशोत्सव आणि ईद मिलादुन्नबी हे दोन्ही सण अकोला जिल्ह्यात सुरक्षित आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस प्रशासन आणि नागरिकांच्या सहकार्याने अकोल्यात सलोख्याचा संदेश निश्चितच जपला जाईल.